नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
एक मिनिट.
म्हणजे केंद्रीय मंत्री, खासदार, केंद्रीय मंत्री हे आमच्या गावातलेच आहेत. आमच्या गावातले असून सुद्धा आमच्या गावाची अवस्था इतकी वाईट आहे की तुम्ही विचारू शकत नाही. तुम्ही प्रत्यक्ष गावात जाऊन बघा काय अवस्था केलेली आहे. विकासापासून संपूर्णपणे गाव हा कोसो दूर आहे. तिथं नाही गटाराची व्यवस्था, सरळ म्हणजे साधी गोष्ट आहे की तिथं एक अंगणवाडी नाही. अंगणवाडी आमच्या मंदिरात भरली जाते. फक्त फक्त रेटून खोटं बोलायचं, शेतकऱ्यांची फसवणूक करायची आणि गाववाल्यांवर दडपशाही आणायची आणि जो विरोधात जाईल त्याच्यावर दडपशाही आणायची, हा ह्या हा यांचा काम आहे. आणि जो स्वतःच्या गावाचा विकास करू शकत नाही तो भिवंडी लोकसभेचा काय विकास करू शकतो? आमच्या गावाचा भौगोलिक स्थिती अशी आहे की आमचं गाव हा ठाणे शहराचा प्रवेशद्वार आहे. आज आमच्या गावापासून जे पुढीची गाव आहेत, जी भिवंडीच्या पलीकडे सुद्धा आहेत, त्यांचा जो विकास झाले आणि आमच्या गावाचा काहीच विकास नाही. ज्या ठिकाणी आमच्या गावाचं थोडाफार जे डेव्हलपमेंट झालेलं आहे तिथं पण फसवणूक केलेली आहे शेतकऱ्यांना. तिथं ज्या ठरल्याप्रमाणे तिथे त्यांना काय जो बांधकाम जेवीमध्ये जे झालेलं आहे तिथं पण शेतकऱ्याची फसवणूक झाली आहे. भाड्यामध्ये अर्धा भाडा शेतकऱ्यांना मिळतो आणि अर्धा भाडा ह्यांच्याकडे जातो. तिथं त्यांना नाही माथडीचं काम मिळत नाही, वाढायचं मिळत आणि ट्रान्सपोर्ट नाही. तर हे दुसऱ्या कल्ला म्हणजे भिवंडी लोकसभेचा काय विकास करत, जो स्वतःच्या गावाचा विकास करणार नाही, हे गावाचा विकास करू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही आज 5 वर्षापासून आमच्या गावावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आम्ही एक सगळं गावातले 50-60 तरुण एकत्र येऊन आम्ही एक शेतकरी संघटना स्थापन केलेली आहे. त्या संघटनेच्या मार्फत आम्ही त्यांच्या विरुद्ध लढत आहोत. त्यातल्या त्यात आमचे एक सहकारी अरविंद म्हात्रे हे सामाजिक क्षेत्रात चांगले कार्य करत आहेत. तर त्या अरविंद म्हात्रेंना खोटे गुन्हे करून आज प्रचारापासून त्यांना एक अलिप्त ठेवलेला आहे. कारण अरविंद म्हात्रे हा आमचा असा संघटनेचा कार्यकर्ता आहे की तो खरोखर एक डाण्या वाघ आहे आणि डर काय असतो ते त्या मंत्री महोदयांनी दाखवलेलं आहे की एकट्या आमच्या शेतकरी संघटनेच्या अरविंद म्हात्रेला घाबरतोय म्हणूनच त्यांनी त्यांना निवडणुकीच्या दरम्यान प्रचारापासून अलिप्त ठेवलेलं आहे.
आयुष्मान भारत.
म्हणजे काय माहिती आहे का, मोदी म्हणजे जुमला आहे. ह्या देशाचं दुर्भाग्य असं आहे की सर्वात खोटारडा पंतप्रधान कोण असेल तर आत्ताच्या म्हणजे स्वातंत्र्यापासून तर हा मोदी आहे. ह्याच्याकडे विकासाचं कुठलाही अजेंडा नाही आहे, फक्त धर्माचा अजेंडा आहे. ज्याच्याकडे विकासाचा अजेंडा नसतो तोच धर्माचा अजेंडा घेऊन असतो. भारत देशात सर्व धर्म समावेशक आहे. इथं हे सेक्युलर पद्धतीनेच राज्य होऊन जाईल. इथं फक्त दोन धर्मामध्ये आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून अशांतता निर्माण करायची आणि लोकांच्या भावनेशी खेळून राज्य करायचं, हेच मोदीजींचं एक स्ट्रॅटेजी आहे.
हा भिवंडी पूर्व मतदारसंघ बोलला जातो.
पूर्व म्हणजे शिंदे गटात गेलेले आहेत. हे राखीव मतदारसंघ आहे.
त्यांनी काय विकास केलेले आहे?
नाही, त्यांनी पण काही विकास केले नाही.
अहो,
ते पण पक्षांतर करून ते बीजेपीमध्ये गेलेले आहेत. त्यांनी पण काय विकास केलेला नाही. अहो, तुम्ही भिवंडीचा परिसर बघा, वाहतुकीची व्यवस्था अवस्था किती वाईट झालेली आहे. ट्रान्सपोर्टेशनचं काय आहे, सगळी गोडाऊन पट्टा आहे इथं रोजगाराचा, ते पण सगळे खाली होऊन चाललेलं आहे. काय इथे म्हणजे ज्या बुनियादी सोयीसुविधा आहेत, काय इथे सगळा बोजवारा उडालेला आहे.
आणि दादा,
बाल्यामामा हे आत्ताच्या घडीला भिवंडी लोकसभा क्षेत्रातील प्रत्येक नागरिकाच्या गळ्यातील ताईत आहेत. एक मनमिळाऊ माणूस आहे आणि गोरगरिबाला अर्ध्या रात्री धावून येणारा माणूस आहे. आश्वासक चेहरा आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा द्वेष किंवा घमंड नाही आहे. एक तो सर्वांना हवा असा वाटणारा नेता आहे. नक्कीच आज बाल्यामामा जर इथे खासदार झाले तर ह्या भिवंडी लोकसभेचा नक्कीच विकास होईल आणि प्रत्येकाला वाटेल की मीच खासदार झालो आहे, असं प्रत्येकाची भावना होईल. एवढं मला आश्वास म्हणजे मला वाटतं, माझी इच्छा आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.